डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती जळगावतर्फे भव्य मोटारसायकल रॅली. जळगावात क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची सार्वजनिक जयंती उत्सव समितीतर्फे दिनांक अकरा एप्रिल रोजी समितीचे अध्यक्ष संदीप शिरसाट व उपाध्यक्ष भारतीताई रंधे यांच्या नेतृत्वात महिलांच्या मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. प्रसंगी रॅली दरम्यान समितीच्या वतीने महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. सदर रॅलीचे नियोजन भारतीताई रंधे, निलुताई इंगळे, सुवर्णा तायडे, संगीता मोरे, सुजाता ठाकूर यांनी केले. तसेच प्रामुख्याने महिलांच्या रॅलीसाठी शहरातील विविध क्षेत्रातील महिलांची तर माजी महापौर सीमा भोडे, माजी महापौर भारतीताई सोनवणे, सरिताताई माळी कोल्हे, मंगळताई पाटील, माजी नगरसेविका सपनाताई सोनवणे, भुसावळ जयंती समितीच्या महिला पदाधिकारी राजश्री सोनवणे, राजश्री सुरवाडे, निरंजना तायडे, ॲडव्होकेट प्रिया अडकमोल, ममता निकम आदींची उपस्थिती देखील लाभली. महान्यूज नाईन्टीन जळगाव.
बस काढून घ्यायच्या, थांबून घ्यायचा, लेफ्ट साईडला थांबून घ्यायचा, पाच मिनिटं थांबून घ्यायचा.
आज क्रांती ज्योती ज्योतिबा फुलेंच्या जयंतीनिमित्त चौदा एप्रिलला आमचे महामानव बाबा बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त आज पहिल्यांदा जळगाव शहरामध्ये सार्वजनिक उत्सव समितीच्या निमित्ताने आणि त्यांच्या प्रयत्नांनी, त्यात मग राधे राधेभाऊ असतील किंवा शुभांगीताई असतील, भारतीताई असतील, नीलूताई असतील आणि त्यांना सहकार्य म्हणून सीमाताई असतील, भारतीताई असतील, तर आज इतका सुंदर हा नारी शक्तीचा जागर केलेला आहे. आज आमच्या बाबासाहेबांना आणि महात्मा ज्योतिबांना सार्थकी वाटत असेल की त्यांच्या स्त्री शक्तीसाठी त्यांनी आयुष्य पूर्ण त्यांचं समर्पित केलं. आज तो जागर आम्ही इथे व्यक्त केला आणि आज त्यांच्या जयंतीनिमित्त आनंद व्यक्त करतोय.